C MARATHI, चर्चाही होणारच.
कवठेगुलंद तालुका शिरोळ ते औरवाड रस्त्यावर गणेशवाडी परिसरात रात्री दोन वाजता आयशर आणि दहा चाकी ट्रकमध्ये समोरासमोर भीषण अपघात झाला. या अपघातात आयशरचा चालक रमजान नदाफ वय पंचवीस, राहणार शिवणगी, तालुका विजापूर, जिल्हा विजयपूर हा गंभीर जखमी झाला. त्यास उपचारासाठी सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आलं. विजापूर येथून इचलकरंजी औद्योगिक वसाहतीकडे लाकडाची वाहतूक करणारी आयशर क्रमांक के एकोणीस डबल ए शून्य एकशे एकाहत्तर आणि सांगलीकडे रिकामा जात असलेला ट्रक क्रमांक एम एच दहा सी आर नव्याण्णव एक्कावन्न विसाव्या धाब्याजवळ एकमेकांना समोरून धडकले. या धडकेत दोन्ही वाहनांचा समोरील भाग पूर्णतः चुरडले गेले असून मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली. गणेशवाडी ते औरवाड रस्त्याचं नुकतंच नूतनीकरण करण्यात आलं असून तरीही इथं वारंवार अपघात होत आहेत. विशेषतः रात्रीच्या वेळेस विनापरवाना लाकडाची वाहतूक मोठ्या प्रमाणावर सुरू असल्यानं वन विभाग व पोलिसांनी यावर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक वनप्रेमींकडून होते. या अपघाताबाबत उशिरापर्यंत कुरुंदवाड पोलीस ठाण्यात नोंद झाली नव्हती. C मराठीसाठी कुरुंदवाडहून प्रभाकर बंडकर.